नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती एका बंगल्याची कथा आहे. एक असा बंगला की जिथे संध्याकाळ होताच भयानक आवाज आणि किंचाळ्याच ऐकायला मिळतात, विचित्र घटना घडू लागतात आणि याच आवाजांना आणि घटनांना कंटाळून त्या बंगल्याच्या आजूबाजूला राहणारे लोक आपापले बंगले आपापले बंगले सोडून निघून जातात आणि असे करत तो पूर्ण एरिया खंडर होतो. हा बंगला इतका भयानक आहे की या बंगल्याच्या जवळपास राहणारे लोक या बंगल्यासमोरून जायला सुद्धा घाबरतात. त्यांचे असे म्हणणे आहे की जो कोणी व्यक्ती या बंगल्याच्या समोरून जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्या बंगल्यात अशा काही घटना घडतात की त्या माणसाला त्या बंगल्यात जावे लागते आणि एकदा जो कोणी त्या बंगल्यात जातो तो परत कधीच येत नाही. पण अंकुश त्या बंगल्यातून परत आला होता आणि ते पण जिवंत. अंकुश सोबत त्या दिवशी त्या बंगल्यात काय घडले होते हे ऐकून तुमच्या रात्रीची झोपही उडेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या आपल्या कथेला आपण सुरुवात करू. पण त्याच्या अगोदर जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूलाच असलेली बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या नवनवीन कथा तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या घटनेची सुरुवात साल दोन हजार पाच मध्ये झाली होती. दोन हजार पाच साली मुंबईमध्ये अंकुश नावाचा एक वीस वर्षांचा मुलगा राहत होता. अंकुश हा नुकताच बारावी पास झाला होता आणि पुढील शिक्षणासाठी तो चंदीगडला जाणार होता. चंदीगडला त्याच्या काका काकू राहत होते आणि अंकुश त्यांच्यापाशी पुढील शिक्षणासाठी जाणार होता. अंकुशच्या काका काकूंना अंकुशच्या काका काकूंनाही एक मुलगा होता आणि तो अंकुशच्याच वयाचा होता. अंकुश चंदीगडच्या एका कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतो, जिथे त्याचा चुलत भाऊ जिथे त्याचा चुलत भाऊ जिथे त्याचा चुलत भाऊही त्याच्या सोबतच शिकत होता. त्याच कॉलेजमध्ये सलीम आणि गुरप्रीत हे दोघेही त्याच्यासोबत शिकत होते. हे दोघे त्याच्या घराजवळच राहायला होते, त्यामुळे या चौघांची खूप चांगली मैत्री जमली होती. हे चौघेही सोबत कॉलेजला जात असत आणि सोबतच कॉलेजमधून घरी येत असत.
कॉलेज यांच्या घरापासून जवळपास तीन किलोमीटर लांब होते. त्यामुळे हे चौघे कॉलेजला जाण्या येण्याकरता नेहमी सायकलचाच वापर करत असत. चंदीगडला येऊन अंकुशला आता जवळपास चार महिने पूर्ण झाले होते आणि आता त्याची फर्स्ट सेमिस्टरची एक्झाम होती. त्याच्या परीक्षेची वेळ दुपारी तीन ते संध्याकाळी सहा पर्यंतची होती आणि अंकुशचा तो शेवटचा पेपर होता ज्या दिवशी या घटनेची सुरुवात झाली होती. त्या दिवशी परीक्षा संपल्यावरती अंकुश हा आपल्या क्लासमधील काही मुलांशी कॉलेजच्या बाहेर गप्पा मारत थांबला होता. त्यामुळे अंकुशचा भाऊ सलीम आणि गुरप्रीत हे तिघे त्याला कॉलेजपाशी सोडून घरी निघून जातात. आता काही वेळ गप्पा मारल्यानंतर अंकुशही सायकलवरती बसून आपल्या घराकडे निघतो आणि आता संध्याकाळची वेळही झाली होती. ते दिवस थंडीचे असल्यामुळे बाहेर लवकरच अंधार पडलेला होता आणि लवकर घरी जाण्याच्या उद्देशाने अंकुश एका शॉर्टकटच्या रस्त्याने जाण्याचे ठरवतो. अंकुश ज्या शॉर्टकटच्या रस्त्याने निघालेला होता तो रस्ता खूपच सुमसाम होता. लोक रात्रीचेच काय पण दिवसाही त्या रस्त्याने जायला घाबरत असत, कारण हा रस्ता बंगला नंबर एकशे बारा समोरून जात होता. आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बंगला नंबर एकशे बारा हा एक हॉन्टेड बंगला म्हणून प्रसिद्ध होता. आणि आता अंकुश त्याच बंगल्यासमोरून चाललेला होता. पण अंकुश असल्या भूताखेतांच्या गोष्टींवरती विश्वास न ठेवणारा मुलगा होता. त्याला असे वाटत होते की या सगळ्या गोष्टी एक अंधश्रद्धा आहेत, लोकांनी उगाच उठवलेल्या अफवा आहेत. पण आता त्याच्यासोबत जे काही घडणार होते त्याचा विचार अंकुशनेही स्वतः कधी स्वप्नात केला नव्हता. अंकुश सायकल चालवत त्या बंगल्यासमोर पोहोचला होता आणि जसा तो त्या बंगल्यासमोर आला तसा त्याला कसला तरी आवाज येऊ लागला. इतक्या सुमसाम ठिकाणी हा आवाज येत असल्यामुळे अंकुश आपली सायकल थांबवतो आणि हा आवाज कुठून येत आहे हे पाहू लागतो. तेव्हा अंकुशच्या लक्षात येते की हा आवाज तर बंगला नंबर एकशे बारा मधून येत आहे.
सुरुवातीला अंकुश विचार करतो की कदाचित या बंगल्यामध्ये चोर लपले असतील आणि हा आवाज त्यांच्याच बोलण्याचा येत असेल. त्यामुळे अंकुश पोलिसांना बोलावण्याचा विचार करतो. पण आपण जर पोलिसांना बोलवले आणि इथे कोणी चोरच नसल्यावर पोलीस आपल्यालाच ओरडतील. अंकुश असा विचार करतो आणि तो पहिले आपण पाहून येऊया की खरंच या बंगल्यात कोणी आहे का नाही ते, आणि मगच आपण पोलिसांना फोन करू. अंकुश बंगल्याच्या गेटपाशी जातो तेव्हा ते गेट उघडेच असते. अंकुश हळूच त्या बंगल्याच्या आतमध्ये शिरतो आणि आतमध्ये गेल्यावरती अंकुश एकदम आश्चर्यचकित होतो, कारण तो बंगला खरंच खूपच मोठा होता आणि आतमधून तो एक लक्झरी बंगला दिसत होता. अंकुशने बरेच बंगले पाहिले होते, पण या बंगल्याला पाहून अंकुशचे डोळेच उघडे झाले आणि अंकुश बंगला पाहतच होता की पुन्हा त्याच्या कानावरती तोच आवाज आला. पण तो आवाज आता अंकुशला एकदम क्लिअर ऐकू येत होता. अंकुश त्या आवाजाच्या दिशेने चालू लागतो तेव्हा अंकुशच्या लक्षात येते की बाजूच्याच एका खोलीतून तो आवाज येत आहे. अंकुश हळूहळू त्या खोलीकडे जाऊ लागतो, पण तेवढ्यात कुठून तरी एक अचानक आवाज येतो, कोण आहे रे तिकडे? अंकुश दचकून त्या आवाजाच्या दिशेने पाहतो तर त्याच्या मागे तीन माणसे उभे होते आणि ते तिघे पण जवळपास चाळीस ते पंचेचाळीस वर्षांचे होते. आणि त्यातील एक जण अंकुशला विचारतो, कोण आहेस रे तू आणि तू आतमध्ये कसा काय आलास? अंकुशला काय बोलावे ते कळतच नाही. अंकुश घाबरत घाबरत त्यांना म्हणतो, काका, मला वाटले की या घरामध्ये चोर शिरले असतील आणि म्हणून मी पाहायला आलो होतो. तुला माहित नाही का या बंगल्यामध्ये कोणीही येत नाही ते? तुला इथल्या लोकांनी सांगितले नाही का की हा एक भूत बंगला आहे ते? त्यावर अंकुश म्हणतो, काका, मी असल्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. ठीक आहे, पण तू आता जा.
ठीक आहे, जातो मी, असे म्हणून अंकुश निघालाच होता की इतक्यात त्याला आठवते की बंगल्यात येण्या अगोदर त्याला बंगल्यातून खूप जोरजोरात आवाज येत होता आणि म्हणून अंकुश पुन्हा एकदा मागे वळून त्या तिन्ही माणसांना म्हणतो, काका, इथे काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही इतक्या जोरजोरात का भांडत होता? तुमचा आवाज बाहेर रस्त्यापर्यंत येत होता. त्यावर एक माणूस त्यावर त्या तिघांमधला एक माणूस अंकुशला म्हणतो, हो बाळा, प्रॉब्लेम तर आहे आणि तो खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आज दुपारी इथे तीन लोकांचा मृत्यू झाला आहे आणि त्या तीन लोकांची डेड बॉडीही सापडत नाहीये. आम्ही त्यांची डेड बॉडी शोधत आहोत. त्यावर अंकुश म्हणतो, मी तुमची काही मदत करू शकतो का? त्यावर त्यातील एक माणूस अंकुशला म्हणतो, नाही बाळा, तू जा इथून, आम्ही शोधतो त्या डेड बॉडीज. ठीक आहे काका, मी येतो, असे म्हणून अंकुश तिथून निघून जातो. पण अंकुश ज्यावेळी जात असतो त्यावेळी त्याला पाठीमागून एक आवाज येतो. यावेळी तो आवाज खूपच भीतीदायक असतो. बाळा, इथे परत येऊ नकोस. अंकुश एकदा मागे वळून पाहतो आणि गेटमधून बाहेर पडतो. अंकुश आपल्या सायकलवर बसून आपल्या घराकडे निघतो. सायकलवर जात असताना अंकुशच्या डोक्यात त्या बंगल्याचा आणि त्या माणसांचाच विचार चालू होता. काही वेळात अंकुश आपल्या घरापाशी पोहोचतो. घरापाशी एका चहाच्या टपरीवरती अंकुशचा भाऊ सलीम आणि गुरप्रीत हे तिघेही चहा पीत बसलेले असतात. ते अंकुशला हाक मारून बोलवतात आणि त्याला विचारू लागतात, अरे अंकुश, तू इतका वेळ कुठे होतास? त्यावर अंकुश म्हणतो, अरे तुम्हाला माहित आहे का आता माझ्यासोबत काय घडले ते? गुरप्रीत विचारतो, काय घडले रे अंकुश तुझ्यासोबत? मी येताना आता शॉर्टकटच्या रस्त्याने आलो, जिथे तो बंगला नंबर एकशे बारा आहे. आणि तुम्हाला माहित आहे का, त्या बंगल्यामध्ये अजूनही लोक राहतात. मी त्या बंगल्याच्या आतमध्ये गेलो होतो आणि त्या लोकांना भेटून सुद्धा आलो.
अंकुशचे हे बोलणे ऐकून ते तिघेही जोरजोरात हसू लागतात. सलीम अंकुशला म्हणतो, अरे अंकुश, तू काय वेडा झालास का? तुला माहित नाही का तो एक हॉन्टेड बंगला आहे ते? इतक्यात अंकुशचा भाऊ मुकेश त्याला दुजोरा देत म्हणतो, अरे होय अंकुश, तो एक हॉन्टेड बंगला आहे आणि तो तर नेहमी बंदच असतो, मग तू त्या बंगल्याच्या आतमध्ये कसं काय गेलास? अंकुश म्हणतो, नाही, तो बंगला चालूच आहे. मी आत्ताच त्या बंगल्याच्या आतमध्ये जाऊन आलो आहे आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल ना तर चला माझ्यासोबत, मी तुम्हाला दाखवतो त्या लोकांना. मी आत्ताच तिथून आलो आहे, ते अजूनही त्या बंगल्यामध्येच असतील. गुरप्रीत अंकुशची टिंगल उडवत म्हणतो, हा अंकुश, चल तू आम्हाला त्या बंगल्यामध्ये जाऊनच दाखव, म्हणजे तुला लोक हिरो अंकुश म्हणतील आणि सगळ्यांना वाटतं की तो एक भूत बंगला आहे, पण तू दाखवून दे की तिथे असं काहीच नाही ते. असं म्हणून सगळे अंकुशवरती हसू लागतात. अंकुश पुन्हा आपली सायकल फिरवतो आणि त्या बंगल्याच्या दिशेने निघतो. महेश, सलीम आणि गुरप्रीत अंकुशला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण अंकुश तोपर्यंत खूप पुढे निघून गेलेला होता. आता हे तिघे अंकुशच्या पाठीमागे त्याला थांबवण्यासाठी जातात, पण अंकुश खूपच जोरात त्या बंगल्याच्या दिशेने निघालेला होता आणि काही मिनिटातच अंकुश त्या बंगल्या नंबर एकशे बारा समोर येऊन थांबतो आणि त्याच्या पाठोपाठ ते तिघेही तिथे पोहोचतात. ते अंकुशला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण अंकुश आता ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हता. अंकुश म्हणतो, तुम्ही इथेच थांबा, मी त्या माणसांना घेऊन येतो आणि तुम्हाला दाखवतो की इथे खरंच लोक राहतात ते. असे म्हणून अंकुश बंगल्याच्या आतमध्ये जातो आणि ते तिघे तिथेच बाहेर थांबतात. अंकुश जसा त्या बंगल्यामध्ये जातो तो पाहतो की बंगल्यामध्ये आता खूपच अंधार होता. काही वेळापूर्वी सुंदर दिसणारा बंगला आता खूपच भकास दिसत होता. हे पाहून अंकुशला थोडे आश्चर्य तर वाटलेच होते, पण त्याने या गोष्टीकडे दुर्लक्ष केले आणि अंकुश त्या तीन माणसांना आवाज देऊ लागला.
पण आता त्याच्या आवाजाला कोणीच प्रतिसाद देत नव्हते. अंकुश पायऱ्या चढून वरच्या मजल्यावरती जाऊ लागतो. इतक्यात तेच तीन माणसे वरतून खाली येत होती आणि अंकुशला विचारू लागतात, तू परत का आलास? त्यावर अंकुश म्हणतो, माझे मित्र म्हणत होते की या बंगल्यात कोणीच राहत नाही. मी त्यांना तुमच्याबद्दल सांगितले, पण ते माझ्यावरती विश्वासच ठेवत नाहीये. तुम्ही चलता का दोन मिनिट माझ्यासोबत बाहेर? कदाचित तुम्हाला पाहिल्यावरती ते माझ्यावर विश्वास ठेवतील. तेव्हा त्यातील एक माणूस अंकुशला म्हणतो, अरे बेटा, आम्ही इथे इतक्या मोठ्या अडचणीत असताना तू आम्हाला उगीच त्रास देतोय. आम्हाला अजून त्या डेड बॉडीज मिळाल्या नाहीत. त्यावर अंकुश म्हणतो, ठीक आहे काका, मी त्या डेड बॉडीज शोधण्यामध्ये तुमची मदत करतो आणि त्या मिळाल्यावर तुम्ही माझ्यासोबत बाहेर चला. ते तिघे एकमेकांकडे पाहतात आणि एक विचित्र स्माइल करतात. अंकुशला त्या डेड बॉडीज शोधायला सांगतात आणि ते तिघे अंकुशला डेड बॉडी शोधायला सांगतात. इकडे बाहेर अंकुशचे मित्र अंकुशची वाट पाहत थांबलेले होते. अंकुशला बंगल्यात जाऊन आता जवळपास एक तास झालेला होता आणि तेवढ्यातच काही पोलीसवाले पेट्रोलिंग करत त्या बंगल्यापाशी पोहोचतात. बंगल्याच्या समोर या तीन मुलांना पाहून ते पोलीसवाले त्यांना विचारतात, अरे मुलांनो, इतक्या रात्री या सुमसाम ठिकाणी तुम्ही का थांबलात? तुम्हाला माहित नाही का या वेळी या ठिकाणी थांबणे किती खतरनाक असू शकते ते? तुम्हाला या बंगल्याबद्दल माहित नाही का जे तुम्ही या बंगल्यासमोर थांबून त्याला पाहत थांबले आहेत? त्यावर गुरप्रीत म्हणतो, सर, आम्ही इथे थांबलो आहे कारण आमचा मित्र अंकुश या बंगल्याच्या आतमध्ये गेला आहे आणि त्याला जाऊन एक तासाच्या वरती झाले आहे. तो अजूनही बाहेर आलेला नाही. तेव्हा पोलीसवाले त्यांना विचारतात, पण तो आतमध्ये कशासाठी गेला आहे? तेव्हा ते तिघे घडलेला सर्व प्रकार या पोलिसांना सांगतात. दुसरीकडे बंगल्याच्या आतमध्ये अंकुश त्या डेड बॉडी शोधण्यामध्ये त्या तिघांची मदत करत असतो, पण अजूनही त्यांना त्या बॉडी सापडलेल्या नव्हत्या. त्या डेड बॉडी शोधत शोधत अंकुश हॉलमधील एका कोपऱ्यामध्ये जातो आणि अंकुश तिथे पाहतो की तिथे काहीतरी गाडलेले आहे.
अंकुश त्या तीन माणसांना बोलावून आणतो आणि त्यांना ती जागा दाखवू लागतो. तिथेच बाजूला असलेले फावडे घेऊन अंकुश ती माती उकरू लागतो. काही वेळ माती उकरल्यानंतर अंकुशला त्या तीन माणसांच्या बॉडीज दिसतात. त्या बॉडीज खाली तोंड करून एकमेकांच्या वरती ठेवलेल्या होत्या. अंकुश त्यातील एक बॉडी उलटून पाहतो आणि ती बॉडी पाहून अंकुशला एक जोराचा झटकाच बसतो. तो करंट लागल्याप्रमाणे उडून बाजूला पडतो. त्याच्या डोक्यातून घामाच्या धारा वाहू लागतात. हातपाय थरथर कापू लागते. हृदय जोरजोरात धडधडू लागते. कारण ती बॉडी दुसरी तिसरी कोणाची नसून ती त्या तीन माणसांपैकीच एकाची होती, जे इतक्या वेळ अंकुश सोबत बोलत होते आणि त्याच्या सोबतच ह्या बॉडीही शोधत होते. अंकुश पाठीमागे वळून त्या तीन माणसांना पाहतो, पण ते तिघे आता अंकुशच्या पाठीमागे नव्हते. ते कुठे गायब झाले अंकुशलाही माहित नाही. आणि एकदम त्या खड्ड्याच्या आतमध्ये काही हालचाल होऊ लागते. त्या डेड बॉडीज आता त्या खड्ड्यातून उठून हळूहळू अंकुशकडे चालत येत होत्या. अंकुशला आता उठून पळायचे होते, पण त्याचे शरीर लकवा मारल्याप्रमाणे तिथे पडले होते. अंकुशला आता समजून चुकले होते की आपण खूप मोठ्या संकटामध्ये सापडलो आहे आणि इथून जिवंत वाचणे आता शक्य नाही. आणि एक शेवटचा प्रयत्न करत अंकुश उठला आणि जोरात दरवाजाच्या दिशेने पळाला. पण अंकुशचे नशीब इतके खराब होते की तो दरवाजा एक जोरात आवाज होत बंद झाला आणि अंकुश त्या दारावरती आदळून खाली पडतो. भीतीने अंकुश हळूहळू बेशुद्ध होऊ लागतो. त्याचे डोळे हळूहळू बंद होऊ लागतात आणि बंद होत्या डोळ्यांनी अंकुश त्या तीन डेड बॉडींना पाहत होता, जे त्याच्याच दिशेने चालत येत होत्या. त्यातील एकाच्या हातात फावडेही होते आणि ते तिघे आता अंकुशच्या इतक्या जवळ पोचले होते. पण तेवढ्यात एक जोराचा आवाज झाला आणि धाडकन दरवाजा उघडला. दरवाजाच्या आतून देवाप्रमाणे पोलीसवाले आणि अंकुशचे मित्र आले होते. ते आतमध्ये येताच त्या तीन बॉडीज कुठे गायब झाल्या त्या कुणालाही ठाऊक नाही.
त्या लोकांनी अंकुशला उचलून बंगल्याच्या बाहेर आणले, पण अंकुश अजूनही थरथरत होता. काही वेळाने अंकुशला बरे वाटू लागले आणि त्याने त्याच्यासोबत घडलेली सर्व घटना त्या पोलीसवाले आणि त्याच्या मित्रांना सांगितले. तेव्हा त्या पोलीसवाल्यांनी अंकुश आणि त्याच्या मित्रांना काही वर्षापूर्वी त्या बंगल्यात घडलेली एक भयानक घटना सांगितली. पोलिसांनी सांगितले की काही वर्षापूर्वी त्या बंगल्यामध्ये एक म्हातारी आणि तिचे तीन मुले आपल्या बायका पोरांसोबत राहत होते आणि अचानक एकाएकी ती म्हातारी वारली. पण ती म्हातारी मेल्यानंतर या तिन्ही भावंडामध्ये प्रॉपर्टीसाठी खूप भांडणे होऊ लागले आणि ही भांडणे मिटवण्यासाठी त्यांच्या एका चुलत भावाने त्यांना या बंगल्यात बोलवले. त्यांना एका खोलीत बसवून त्यांचा विश्वासघात केला आणि बाहेरून कडी लावत त्या खोलीलाच आग लावून टाकली. त्या आगीत त्या तिन्ही भावांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या डेड बॉडीज लपवण्यासाठी त्या चुलत भावाने हॉलमध्येच एक खड्डा करून त्यांना तिथेच पुरून टाकले. आणि त्याच दिवसापासून या घरामध्ये या विचित्र घटना घडू लागल्या. संध्याकाळच्या वेळेस जो ओरडण्याचा आवाज येत असतो तो आवाज या तीन भावंडाचाच आहे, जे आपल्या जीव वाचवण्यासाठी त्या दिवशी जीवाच्या आकांताने ओरडत होते. काही दिवसांनी त्या चुलत भावाचा पण एक रहस्यमयरित्या मृत्यू झाला, ज्याचे कारण आजवर कुणालाच कळाले नाही. पण असे म्हणतात की त्या चुलत भावाला या तिघांच्या आत्म्यानेच मारले. हे ऐकून अंकुशला आता कळाले होते की तो किती मोठ्या संकटातून वाचला आहे आणि ते पण जिवंत. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.